दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून शालेय समितीच्या वतीने नुकताच शाळेतील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच बबलू गायकवाड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण, शालेय समिती अध्यक्ष रामनाथ पिटे, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार, उपाध्यक्ष लहानू वाघ, सदस्य अनवर सय्यद, संदीप पिटे, धनराज महाले, अल्पसंख्याक सेल तालुका उपाध्यक्ष रियाज सय्यद, अश्विनी चव्हाण, कविता कडाळे आदी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी प्रतिनिधी कादंबरी गाडवे हिने मुख्याध्यापकाची भूमिका बजावली. यावेळी विद्यार्थ्यांनी अध्यापन व शिक्षणाची भूमिका या संदर्भात माहिती देऊन शिक्षक होणे सोपी गोष्ट नाही असे सांगून आलेल्या अनुभवाची माहिती दिली. यावेळी शाळेचे शिक्षक दिलीप जोरडे यांनी आदिवासी जीवनशैली व संस्कृतीची विद्यार्थ्यांना ओळख व्हावी या उद्देशाने जागतिक आदिवासी दिनानिमित्त उपक्रम सुचवला व सर्व सहकाऱ्यांच्या वतीने राबवून स्वतः वैयक्तिक खर्च करून विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य बक्षीस म्हणून मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी दिलीप जोरडे यांना तसेच सर्व शिक्षक शिक्षकांचा पेन व गुलाब पुष्प देऊन शालेय समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच रियाज सय्यद यांची अल्पसंख्याक सेलच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करून शाळेचे शिक्षक झुरडे यांचे कौतुक केले. या प्रसंगी संजय सोनवणे, गोविंद डेफले, अमोल पवार, प्रदीप सावंत, रवींद्र काळुकते, प्रदीप उजवणे, ज्ञानेश्वर वायाळ, वैशाली वाघेरे, रोहिणी चव्हाण आदीसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल पवार यांनी केले. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो रिपोर्ट, वणी, दिंडोरी.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या अ, कलागुणांना वाव दिली, त्याबद्दल मी प्रथमतः झुरडे सरांचे अगदी मनापासून आभार मानतो.